राहणार रानमळा राजुरी आणि येथे आलं वाघाची भरपूरच भीती असून दोन्ही बाजून आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना वगैरे जा खूप होते. मला जगणं इथं इतकं झाले, इथून कुठेतरी पळून जावं अशी परिस्थिती तयार आहे. आणि आम्ही रस्त्याची करत असता म्हणजे अजूनही आमचा दहा वर्ष आम्ही पाडतोय, पावसाळ्याचं घरावर सुद्धा आणि सगळ्या भीतीमुळं आज आमची इकडे मारली जातात. आमच्याकडे मुलं आहे, त्या गोष्टीची जबाबदारी घ्यायची. इथे वैतागून वैताग इथे सोडून आता जायचा हा मोठा प्रश्न उद्भव तरी याची कुणीतरी
हडवळे रानमळा. आमच्या वाघानी दोन बोकड आणि दोन शेळ्या मारल्या. त्यावर तीन बारे हल्ले केले होते, पण तिने सरले. ही अशी घटना पाच वेळा झाली आमच्या घरी. आमचं पाणी बिणी भरायला जावं लागतं, ते सुद्धा भीती आहे.
इकडे परवा दिवशी वाघ आलेला रात्री. रात्री एक शेळीनं एक वा कडून नेलं बोकड्या.
बोकडे.
हा, दुसऱ्या दिवशी ते वनाधिकाऱ्याला केलता फोन, पण ते काही आले नाही. पुन्हा रात्री वाघ येऊन एका शेळीवर हल्ला करून एक करडू घेऊन गेलं पुन्हा. मी दोन शेळ्या जखमी आणि दोन करडू मारून टाकले.
जखमी जाण्याच्या
हा, जाणजे तरी वन अधिकाऱ्याने अजूनही काही रिॲक्शन घेतलं नाही. सकाळी फोन करून बोलून घेतलं, तेव्हा तो आता पिंजरा लावलाय तो.
चारा ताऱ्यासाठी
आणि त्यांनी सांगितलं होतं की ते काटरे जाळे लावा, ते आम्ही लावलं, पण त्यांनी काही उपयोग नाही केला. ते आता तोडून ते आत गेलाच. नाही, पाच हजार रुपये तो खर्च झाला जाळीचा बी.
आमची ला
काल दोन माणसं रोजाने घेऊन ती जाळी मारून घेतली आम्ही काल.
आमचे लहान मुलं वगैरे आमची लहान
पण हा, दोन
दोन आंबे लहान लहान.
लहान मुलांना
पाच, एक पाच वर्षाचा मुलगा आहे, एक आठ वर्षाची मुलगी आहे, रोज शाळेत येतात जातात.
कुत्र्यावर चार वेळा हल्ला झाला.
कुत्रे धरता धरता वाचले ते, चार वेळा हल्ला केला कुत्र्यावर पण.
घराच्या अवतीभोवती खेळत राहतात, तर खूप मोठं भीतीदायक.
माणसांना पण, हा माणसांना पण बाहेर पाणी बिणी भरायला जायला लागते. किती वेळा फोन केला त्यांनी, काल फोन नाही उचलला दिवसभरात. काल सहा वाजता आले ते, सकाळी फोन केला सात वाजता तरी ते फोन उचलत नव्हते.
हा, ते म्हणतात पोरं घरातच ठेवायचे, मग घरातच ठेवायचे का?
हा, तरी ते म्हणतात का ते म्हणजे त्याच्यावर रिॲक्शन काय घेतली नाही. उलट आम्हाला पाचच्या नंतर घरात राहायला सांगतात. कामं सोडून घरात बसायचं का आम्ही? कामं करणारे बाहेर पडावंच लागतंय ना. घरात बसून कसं जमणार? जनावर आहे काल दहा बारा शेळ्यात, त्यासाठी खादत काढत जावंच लागतंय ना वावरात. आणि वाघ तो अजून ते बसलेला, मग यांनी रिॲक्शन घ्यायला नको का लवकर?